नमस्कार, जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. भाजपचे नेते नारायण राणे आणि ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत हे कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून आमने सामने आल्याने यावेळी या मतदारसंघातील निवडणूक अटीतटीची होत आहे. दरम्यान काल कणकवलीत झालेल्या प्रचार सभेमधून ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्या टीकेला आता नारायण राणे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. कणकवलीच्या सभेतून उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यावर बोचरी टीका केली होती. उद्धव ठाकरे म्हणाले होते की शुभ बोल रे नाऱ्या अशी एक म्हण आहे. आता मी येतो म्हटल्यावर कसे येतात बघतो अशी धमकी दिली होती. पण बघा मी येऊन उभा आहे, परत कसे जातात ते बघतो अशी धमकी दिली होती. पण तुम्ही आडवे याच तुम्हाला गाडूनच पुढे जातो असा इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला होता. त्या टीकेला नारायण राणे यांनी आता प्रचार माध्यमांशी बोलताना प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांची काय अवकात आहे, मी मनात आणलं तरी बरंच काही करू शकतो. उद्धव ठाकरे यांनी समोर यावं, त्यांचं अंग हलवायला दिलं तर काही हरेन मी. उद्धव ठाकरे यांनी उभं आडवं करण्याची भाषा वापरू नये, तसेच माझ्या रस्त्यातही येऊ नये. पोलीस रक्षण घेऊन मला धमक्या देऊ नका. तुमची इच्छा असली तर एक फोन करा, मी येईन, असे आवाहन नारायण राणे यांनी यावेळी दिले. नारायण राणे यांना नारायण राणे यांना गाडून पुढे जाईल असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले होते. त्याबाबतच विचारले असता नारायण राणे म्हणाले की उद्धव ठाकरे मला गाडून कसले पुढे जातात, तुमची मर्यादा काय? तुमचे छप्पन आमदार होते, त्यातले उरले सोळा, त्यातले आता दहा आमदार जातील, पाच पाच खासदार होते, त्यातील एकही निवडून येणार नाही. तुम्ही मला कशाला ओलांडून जाता, मीच तुम्हाला ओलांडून जातो की नाही ते बघा, असा टोला नारायण राणे यांनी लावला. कोकण माझा आहे म्हणण्यावरूनही नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेवर टीका केली. ते म्हणाले की अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी कोकणाला काय दिलं? पाच पन्नास लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत का? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली होती, त्यात उद्धव ठाकरे यांचं कर्तृत्व काय? उद्धव ठाकरेंनी उगाच थापा मारू नयेत अशी टीका नारायण राणे यांनी केली आहे. तर तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.